आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रायगड जिल्ह्यात उभारण्यात येत असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरच्या धावपट्टीवर आज पहिलं व्यावसायिक विमान यशस्वीपणे उतरलं आहे. इंडिगो ए थ्री ट्वेंटी या विमानानं मुंबई विमानतळ इथून उड्डाण केल्यानंतर थेट नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर यशस्वीपणे उतरलं आहे. विमान धावपट्टीवर उतरल्यानंतर विमानावर पाण्याचे फवारे मारून सलामी देण्यात आली. सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुक्यातल्या भटुंबरे इथं आज सकाळी भाविकांची बस आणि ट्रकचा अपघात होऊन दोघांचा मृत्यू झाला, तर पंचवीस जण जखमी झाले. मृतांमध्ये एका वृद्ध महिलेचा आणि एका सात वर्षाच्या मुलीचा समावेश आहे. ही बस पुण्याहून पंढरपूरच्या दिशेनं जात होती. या अपघातातल्या जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. भारतीय रेल्वेनं दोन हजार चोवीसमध्ये सहा हजार चारशे पन्नास किलोमीटर ट्रॅकचं नूतनीकरण, आठ हजार पाचशे पन्नास किलोमीटर ट्रॅकचं टर्नआउट नूतनीकरण तसंच रेल्वेच्या प्रमुख विभागांमध्ये एकशे तीस किलोमीटर प्रति तास वेग वाढवला आहे. रेल्वे मंत्रालयानं आज सादर केलेल्या आपल्या अहवालात ही माहिती नमूद केली आहे. इलेक्ट्रॉनिक उपकरणांवर होणारा खर्च आणि त्यांच्या वापरातून निर्माण होणारा कचरा कमी करण्यासाठी युरोपियन महासंघानं सर्व नवीन उपकरणांना समान चार्जर वापरण्याची सक्ती करणारा नियम कालपासून लागू केला. त्यामुळे नवीन स्मार्टफोन, टॅबलेट आणि कॅमेरांना सी प्रकारचा चार्जर देणं उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना बंधनकारक असणार आहे. या नियमाबाबतची माहिती महासंघानं आपल्या समाजमाध्यमावर दिली आहे. त्यामुळं प्रत्येक उपकरणाला नवीन चार्जर घेण्याची गरज पडणार नसून त्याचा खर्च आणि होणारा कचरा कमी व्हायला मदत होईल, असं महासंघानं म्हटलं आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काल अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. पक्षाचे महासचिव आणि मुख्य प्रवक्ते ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी या उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. पुढच्या वर्षी फेब्रुवारीत होणाऱ्या या निवडणुकीसाठी एकूण पंचवीस उमेदवार देणार असल्याची माहितीही श्रीवास्तव यांनी दिली. या निवडणुकीसाठी आतापर्यंत आपनं सत्तर तर काँग्रेसनं सत्तेचाळीस उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आहे. भाजपानं मात्र अद्याप एकही यादी जाहीर केलेली नाही. दक्षिण कोरियात प्रवासी विमानाला अपघात झाला असून त्यात आतापर्यंत शहाण्णव जणांचा मृत्यू झाला आहे. हे विमान बँकॉकहून मुआन इथं प्रवास करत होतं. या विमानात एकशे पंच्याहत्तर प्रवासी आणि सहा कर्मचारी होते. धावपट्टीवर उतरताना लँडिंग गिअरमध्ये बिघाड झाल्यामुळे विमान अपघातग्रस्त झाल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. बचाव कार्य सुरू असून दोन कर्मचाऱ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. दरम्यान मुआन आंतरराष्ट्रीय विमानतळावरची सर्व उड्डाणं रद्द करण्यात आल्याचं कोरियाच्या विमानतळ प्राधिकरणानं सांगितलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.